स्टुडंट पोर्टलवरून एखाद्या विद्यार्थ्याची ऑनलाईन रिक्वेस्ट कशी सेंड करावी व ती कशी ॲक्सेप्ट करावी या संबंधीची माहिती आपण पाहणार आहोत, सहज आणि सोप्या पद्धतीने, तेही मोबाईलवर स्टेप बाय स्टेप. तत्पूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशा प्रकारचं कंटेंट सदैव आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. चला तर सुरुवात करूया. लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथे आपल्या शाळेची माहिती ओपन होणार आहे. त्यानंतर आपण इथं मेनू टॅबवर जाऊया. तेथून आपण रिक्वेस्ट ट्रान्सफर या टॅबला क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपण इथे पाहू शकता, इथं आपल्याला सेंड ट्रान्सफर रिक्वेस्ट असा ट्रान्सफर रिक्वेस्ट अशा टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर सर्च बाय स्कूलचा आपण इथे UDISE क्रमांक टाकणार आहोत. त्यानंतर समोरील शाळेचा आपण इथे UDISE क्रमांक टाकून ती शाळा शोधण्याकरता आपण इथे क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपण इथे पाहू शकता, इथे सदरील शाळेचं नाव आपल्याला हिरव्या रंगामध्ये दिसत आहे. त्यानंतर आपण सिलेक्ट स्टँडर्ड करणार आहोत. त्याचा तो विद्यार्थी असेल. आता इथे सेकंड स्टँडर्डचा विद्यार्थी आहे, त्याच्यासाठी इथे आपण स्ट्रीम not applicable select करायचं आहे, फाइंड म्हणायचं आहे. फाइंड म्हटल्यानंतर आपण इथे पाहू शकता, इथे खाली गेल्यानंतर सदरील शाळेतील विद्यार्थी त्या वर्गातील पट आपल्याला इथे दिसणार आहे. ज्या विद्यार्थ्याला आपल्याला रिक्वेस्ट पाठवायची आहे त्याला शोधून त्याच्या नावावरती आपण इथे या चौरसामध्ये त्या बॉक्सला क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर इथे आपण पाहू शकता, सिलेक्ट स्टँडर्ड म्हटले आहे, त्याची इयत्ता सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर not applicable, त्यानंतर आपल्या इथे लँग्वेज दाखवत आहे. त्यानंतर आपण आपल्या शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्याचा जो रजिस्टर नंबर टाकणार आहोत तो रजिस्टर नंबर इथे आपण अचूक नमूद करावायचा आहे. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये तो विद्यार्थी केव्हा दाखल झाला आहे ती दाखल तारीख आपण इथे सिलेक्ट करून टाकणार आहोत. तारीख आपली येथे सिलेक्ट झालेली आहे. आता आपण येथे खाली आपण पाहू शकता सेंड रिक्वेस्ट, इथे "Are you sure?" आपल्याला असा मेसेज आहे. स्टुडंट रिक्वेस्ट सेंड सक्सेसफुली, म्हणजेच आपण आपल्या शाळेतून त्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट पाठवलेली आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती जर माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thank you.